आज अशा नवीन पिकाविषयी माहिती घेतोय की ज्याची डिमांड ही जगात सर्वाधिक आहे. एक नवीन पीक की ज्याच्या माध्यमातून एकशे दहा दिवसामध्ये वीस लाख रुपये तुम्ही अगदी काही गुंठ्यातच कमवू शकता. या पिकाचा होलसेल रेट होलसेल रेट जो आहे म्हणजे व्यापाऱ्यांचा रोट रेट तो देखील तीनशे ते चारशे रुपये किलो आहे. आणि जर वेगळ्या पद्धतीनं किरकोळ विक्री जर करायला गेले तर पाचशे ते सहाशे रुपये किलोचा रेट तुम्हाला सहजपणे मिळू शकतो. एवढं सगळं असताना सुद्धा हे पीक घेण्यासाठी लागणारं वातावरण हे कशाही प्रकारचं चालतं. जमीन कशीही असली तरी चालते, खराबातली खराब जमीन. आणि राहिला प्रश्न पाण्याचा, तर पाणी नसलं तरी चालतं. इतक्या कमी खर्चात आणि अतिशय कमी वेळात शेतकऱ्याला गॅरंटेड मालामाल करून देणार हे पीक आपण त्या ठिकाणी याची माहिती घेणार आहोत. या पिकाची डिमांड करोना आधी होतीच, करोना नंतर म्हणजे दोन हजार वीस एकवीस नंतर या याची डिमांड ही जबरदस्त रीतीने वाढलेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही डिमांड दोनशे टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. एवढं असून सुद्धा आज जेवढी डिमांड आहे तेवढं पूर्ण करण्यासाठी शेतकरी त्याच्या पिकाचं उत्पन्नच घेत नाही. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय गॅरंटेड कमवून देणाऱ्या या पिकाविषयी पूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओमध्ये या पिकाचं नाव काय आहे, याची लागवड कशी करायची, याच्यासाठीची मशागत कशा पद्धतीची असावी, खते कुठल्या प्रकारची असावीत, ओव्हरऑल अशा सर्वच गोष्टींचा आपण माहिती घेणार आहोत. हे पीक काढल्यानंतर याची विक्री कशी करायची, याची उत्पन्नाची पद्धत कशी अशी संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विक्री करताना याचं असं नियोजन कसं लावायचं की ज्यामुळे तुम्हाला सगळ्यात जास्त रेट भेटू शकेल आणि अतिशय काही गुंठ्यामध्येच तुम्ही करोडो रुपये कमवू शकाल. होय, विश्वास बसणार नाही, पण व्हिडिओ जर अतिशय लक्षपूर्वक शेवटपर्यंत जर बघित राहिला तर नक्कीच तुम्हाला या पिकाच्या माध्यमातून करोडपती होण्याचा मार्ग सापडणार आहे. चला तर मग सुरू करूयात आणि अतिशय कमी वेळात खराबातल्या खराब जमिनीत एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्येच वीस ते तीस लाख रुपये अगदी काही गुंठ्यामध्येच कमवून देणाऱ्या एका नवीन पिकाविषयी माहिती घेतोय. हे एक प्रकारचं धान्य पीक आहे. धान्य पीक आहे ज्याला मार्केटमध्ये ठोक किंवा होलसेल रेट तीनशे रुपये किलोचा सहजपणे मिळतो. जर किरकोळ विक्री करायला गेलं तर याची जे रेट आहे तर तो तब्बल तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपये किलोचा भेटतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनात सर्वात आधी येत असेल तो म्हणजे या पिकाला एवढा रेट का मिळतो? तर याची गरज जी आहे तर ती गरज आधी सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात आणि त्यानंतर लगेच कोण याच्या लागवडीपासून तर विक्रीपर्यंत सर्व ए टू झेड माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, हे एक असं धान्य आहे की जे मानवाने सगळ्यात आधी याचं पीक घेतलं असावं असा त्याचा अंदाज आहे. या पिकाची मागणी काय आहे, याच्यात गुणधर्मच इतके जबरदस्त आहेत की याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह, तांबे अशा सर्वच गोष्टी आहेत.
याला जगातलं सुपर फूड सुद्धा म्हणतात. जगात अशी कोणतीच एकमेव गोष्ट नाहीये की जिच्यात एवढं भरभरून पोषण मूल्य असेल आणि इतके पोषण मूल्य असताना देखील यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण अतिशय कमी आहे. त्यामुळे डायबिटीज देखील यामुळे होत नाही आणि डायबिटीज असणाऱ्या पेशंटला गव्हाऐवजी हे खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. लक्षात घ्या, या पिकाचं नाव आहे किनवा आणि किनवा पिकाची लागवड करून एकशे दहा ते एकशे वीस दिवसात वीस ते तीस लाख रुपये कसे कमवायचे, विक्री कुठे करायची हे समजून घेण्याआधी ज्या लोकांना हृदय विकार आहे, हृदयाचा आजार आहे, ब्लॉकेजेस आहेत, ज्यांच्यामध्ये फॅटची कमतरता आहे, तर त्या डॉक्टर तो खाण्याचा सल्ला देतात, ज्यामुळे वजन झटपट कमी होतं. आणि ज्यांचा व्हेगन डाएट आहे त्यांच्यासाठी तर हा अन्न हा हे अन्न म्हणजे एक देवाचा प्रसादच आहे. हे खाल्ल्याने कॅन्सर सारखा उपाय हा देखील आजार होत नाही, ज्यामुळे या किनवा पिकाची डिमांड अतिशय जास्त आहे. लक्षात घ्या, त्याचा भाव देणारं गिराईक देखील प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे. एक प्रकारची जीवन संजीवनीच आहे हे धान्य. सर्वात आधी किनवाची लागवड दक्षिण अमेरिकामध्ये होत असायची. तसं बघायला गेलं तर याच्या तीन व्हरायटी आहेत. किनवाच्या तीन व्हरायटी आहेत. एक असते बारीक तांदूळासारखी किंवा एखाद्या छोट्या ज्वारीच्या गोल दाण्यासारखी, ज्याची साईज छोटी असते, ज्यामध्ये पांढरा कलर असतो, त्यानंतर लाल आणि काळा तीन कलरची व्हरायटी यामध्ये येतात. म्हणजे उदाहरणार्थ लक्षात घ्या, ज्वारीसारखा बारका दाना, गोल दाना असणारा हा किनवा असतो.
চাচা, তোমরা এই সারাদিনে অর্ধেক ক্ষেত কোবাই তারলা না।
लाल, काळा आणि पांढरा अशा तीन व्हरायटी आहेत. सर्वाधिक लोकप्रिय हा त्या ठिकाणी असतो. खायलाही चवदार लागतो, कमी गोड आणि काळसर कलरचा जो आहे थोडासा कडवट त्या ठिकाणी लागतो. मग सगळ्यात आधी आपण पाहून घेऊयात की यासाठी वातावरण आणि जमीन कशी आवश्यकता आहे, त्यानंतर कशी मशागत करायची आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागात याची विक्री करण्याची अशी कोणती पद्धत आहे, त्याचबरोबर याचे बियाणे कुठे मिळतील, विक्री कुठे मिळतील, मोबाईल नंबर देखील त्या ठिकाणी आपण देत आहोत. पहा, भारतातील कुठल्याही ठिकाणी याचं पीक येऊ शकतं. आता महाराष्ट्र हे भारतामध्येच आहे, कुठलंही वातावरण चालेल, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत याची लागवड कुठेही केली जाऊ शकते. मात्र राहिला प्रश्न जमिनीचा, कोणत्याही जमिनीत लागवड याची होऊ शकते. खराबातली खराब जमीन पासून मध्यम ते हलकी मुरमाड गोटाळ जमीन देखील यासाठी आहे. खडकाळ जमिनीत देखील त्या ठिकाणी याचं उत्पादन निघलेलं आहे. राहिला प्रश्न पाण्याचा. आता पहा, पाण्याचा जो प्रश्न आहे तर याच्या अंगी पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता आहे. याला पाणी त्या ठिकाणी जास्त लागत नाही. जमिनीचा पीएच अगदी आम्लवर्गीय किंवा क्षारवर्गीय जरी असला, म्हणजेच अगदी प्रतिकूल परिस्थितीत देखील हे पीक दगा तग धरून त्या ठिकाणी राहत असतं. एकंदरीतच अतिशय काटक पीक आहे. कमी पाण्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये, जमिनीच्या कुठल्याही स्थितीमध्ये अगदी आरामशीर हे पीक येतं. आणि याची जी लागवड असती, लक्षात घ्या, आता लागवड केव्हा करायची आणि किती उत्पादन एकरी निघतं, काय खर्च येतो, लगेच आपण डिटेल कॅल्क्युलेशन पाहूयात की वीस ते तीस लाख रुपये याच्यातून कसे कमवायचे. रब्बी हंगामात तसेच खरीप हंगामात केव्हाही याची तुम्ही लागवड करू शकता. याची लागवड जर थंडीच्या काळामध्ये म्हणजे डिसेंबर जानेवारी मध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी केली तर याचं जे वातावरण आहे त्याला ते जास्त मानवतं. मशागत आहे तर मशागतसाठी तुम्ही आधी नांगरणी करून खत या ठिकाणी करून घ्यायचं आहे.
शेत ओपन ठेवायचं आहे. त्यानंतर गांडूळ खत, शेणखत, निंबोळी खत, ट्रायकोडर्मा वगैरे असे काही नैसर्गिक खत आहेत ते टाकायचे आहेत. ते मिक्स होण्यासाठी कल्टिवेटरनं शेताची चांगली मशागत करून घ्यायची आहे, जेणेकरून चांगलं खत त्या ठिकाणी मिक्स होईल आणि त्यानंतर त्याच्यात पाणी सोडून द्यायचं आहे. प्लाव करून घ्यायचं आहे. त्यानंतर काही दिवसाने पाण्याच्या जमिनीचा वरचा जो भाग आहे तो थोडासा त्या ठिकाणी कोरडा होईल आणि तो कोरडा झाल्यानंतर परत चांगली मशागत करून घ्यायची आहे, जेणेकरून माती भुसभुशीत होईल आणि भुसभुशीत माती झाल्यावर पाटा लावून ते रान लेव्हल करून घ्यायचं आहे. कारण की या पिकाला पाणी कमी लागतं, पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणी कुठे साचले नाही पाहिजे, त्यामुळे लेव्हल ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. माती अति पद्धत करताना दोन पद्धतीने करू शकता. एकतर शिंपून म्हणजेच बियाणं शिंपडून तुम्ही लागवड करू शकता किंवा पेरणी यंत्राद्वारे किंवा टोकन पद्धतीने याची लागवड करू शकता. बियाणांची साईज लहान असल्यामुळे एकरी लागणारं बियाणं अतिशय कमी आहे. एकरी पाच ते सहा किलो यासाठी बियाणं लागत असतं, शिंपून केलं तर जास्त लागतं. आता पहा, टोकन पद्धतीने केलं तर रोपामधलं जे अंतर आहे एका ओळीत पंधरा सेंटीमीटर आणि दोन ओळीमधलं अंतर तीस सेंटीमीटर. शंभर एकशे वीस दीडशे दिवसाच्या कालावधीत याला तीन वेळा पाणी दिलं तर त्या ठिकाणी होतं. कुठल्याही वन्य प्राणीवर हल्ला करत नाही, मुळात त्याची पाने कडू असतात आणि याची हार्वेस्टिंग सुरू होते. आता पाहूयात की याची विक्री कशी करायची. आता पहा, हे चार ते पाच फुटापर्यंत वाढतं. ज्वारीच्या ओंब्या असतात तशा ओंब्या येतात. शंभर ते एकशे वीस दिवसानंतर काढणी करायची. ओंब्या वाळवत ठेवून कापल्या, थ्रेशरनी काढल्या तर याचं जे उत्पादन आहे बघा, तर तीस क्विंटल असून पंधरा क्विंटल प्रति एकरपर्यंत याचं उत्पादन होत आहे. एकरी जवळपास आठ ते दहा हजार रुपये जर याला भाव जर मिळाला तर तीनशे रुपये किलोचा रेट आहे. राऊंड फिगर तीनशे रुपये जरी धरलं, पन्नास क्विंटलचं उत्पादन जरी धरलं तर पंधरा लाख रुपये तुम्हाला याच्या माध्यमातून मिळत असतात. आणि काही कंपन्या तर पाचशे सहाशे रुपये किलोला किनवाचा भाव देतात, तर त्यामुळे नक्कीच वीस ते तीस लाख चाळीस लाख रुपयापर्यंतची कमाई तुम्ही शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये करू शकता. तर ही होती किनवा पिकाविषयी माहिती. अशाच नवनवीन पिकांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.